काय स्वरूप असणार आहे या जिल्ह्यातल्या बांधवांच्या वतीनं गडाच्या सूचनेप्रमाण प्रचंड तयारी केली मी तर ते ऐकून भारावून गेलो आणि पुन्हा महाराष्ट्रसुद्धा हे निवेदन ऐकून भारवून जाणार कारण पार्किंगची चार पाचशे एकरमध्ये व्यवस्था केली ग्राउंड सभेचं चार पाचशे एकर आहे हे पण तयारी केली शंभर शंभर पोते दीडशे दीडशे पोते साखर म्हणजे महाप्रसादासाठी लोकांची व्यवस्था केली पाण्याची पण पूर पूर्ण व्यवस्था केली महिलांच्या टॉयलेटांची पण केली कोणी काही आजारी पडू नाही वेळेवर काही अडचण येऊ नये म्हणून हॉस्पिटलची पण उभारणी केली पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली व्यवस्था अशी नाही असं नाहीची जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने नाही त्यांची पूर्ण व्यवस्था गड गडाच्या पायशाच्या गावं आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली आता सगळ्याला आनंद आहे किंवा प्रत्येकजण आज वाट बघतोय आता दसरा कुठल्या पंच्या दिवशी लवकर येतोय कसा जवळ येईल असा प्रत्येकजण आता वाट बघायला लागला आहे खूप प्रचंड मोठी व्यवस्था केली आणि अशी अप्रतिम व्यवस्था जी आमच्याकडून तिथं काही काटकस राहिली होती असा अंतरवालीच्या कार्यक्रमाच्या वेळेस इथं ती सगळी भरून निघाली जिथं किती लाखो लोकं आले त्यांची पूर्णपणे त्यांची व्यवस्था पार्किंगपासून सगळी या गडाच्या पायथ्याच्या गावानं बीड जिल्ह्यानं आणि गडानं सगळी व्यवस्था केली आता आम्ही ते जे व्यासपीठाचं प्रचंड मोठं व्यासपीठाची उभारणी आहे त्याचं पूजन आता बाबाजींच्या हस्ते होतं आहे लगेच दोन मिनटात आणि प्रचंड व्यासपीठ जे मोठं आहे त्याची उभारणीचं भव्य दिव्य उभारणीचं काम सुरू होत आहे दसरा मेळाव्यातून आपण काही सरकारला इशारा देणार की यामधून आपण काही राजकीय इसार भूमिका घेणार आहोत नाही नाही गडा गडावरून नाही तिथे वेगळी आमची फाईट तिकडे होणार इथं गडावरून ना जातीचा ना राजकारणाचा विषय पारंपरिक काय असतं हिंदू धर्माची परंपरेनुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा महत्वाचा मूर्त आहे मुहूर्त आहे आणि जनतेच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा तो दिवस आहे म्हणजे अन्याय झाला तिथं विजय मिळालेला आहे म्हणजे विजयदशमी त्या दिवशी जो दुःख आहे जनतेला दुःखाकडून सुखाकडं समृद्धीकडं जाण्याचा मार्ग संकल्प करणं एकमेकाला भेटणं आशीर्वाद देणं शुभेच्छा एकमेकाच्या घेणं एक एकमेकाशी संवाद करणं आणि सुख आणि दुःख जाणून घेणं यासाठीचा हा सोहळा आहे की अप्रत्यम ऐतिहासिक सोहळा होणार आहे प्रचंड मोठा सोहळा होणार आणि या सोहळ्याचं प्रत्येकजण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे कानाकोपऱ्यातला आज पोरांनी माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेले यांनी रजा टाकल्या कामगार येथे करता सगळा इकडे येणार आहे म्हणजे सगळ्याची विभागातल्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र असू द्या कोकण असू द्या मुंबई असू द्या विदर्भ असू द्या खानि सगळे बांधव आज या दसरा मेळाव्याला नारायणगडावरती येणार आहे प्रचंड संख्येत मुस्लिम समाज बांधव देखील मेळावा उपस्थित राहणार मुस्लिम समाजच कमून सगळेच येणार गड सगळ्याचच आहे इथं काय संबंधच नाही हं आणि मी सगळ्या मर्यादा गडाच्या पाळणार आहेत आणि गडाला माहिती आहे मी कट्टर भक्त आहे हां मी कट्टर भक्त तिथं जी परंपरा आहे ती पाळली जाणार मर्यादा जे जा आहे ते जाणार मुस्लिम धर्म येणार बांधवही येणार आहेत दलित बांधवही येणार आहेत त्यांच्या बैठका चालू आहेत तिकडे त्यांच्या पण चालू आहेत सगळे येणार आहेत बारा बोलुते येणार आहेत अठरा पगड येणार आहेत ओबीसी बांधव येणार आहेत सगळे इथं काय संबंध इथं काहीही संबंध नाही फक्त महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती एक पारंपरिक दसरा मेळावा असतात विच्छा व्यक्त करणं संकल्प व्यक्त करणं काय ही वेगळी गोष्ट नाही आहे तर सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येणार आहेत आणि गड प्रत्येक जाती धर्माला न्याय देतोकडून त्यासाठी नाही ते, सम, ते प्रेम आहे परंतु फुलं टाकण्याचं काम शंभर टक्के हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होईल आणि मानवंदना सुद्धा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून गडाला जनतेला दिली जाईल हे मात्र सत्य आता ते पुढं बघू आता काय होते काय नाही बाबाजीचा अंतिम शब्द आमच्यासाठी लय अवघड असते खेळा काय समजायला खरंच रचल मोठे होते भाऊ तुम्ही कधी काय उलट वाट बघतील लिंबाच्या कोणता मिडवाला गेलाय कसा बघा गेलाय कसा बघा नाही चाप्टर ते आले काय नाही आरक्षणावर चर्चा झाली राजकीय सामाजिक चर्चा झाली बाकी काय नाही तेच का थकूट तेवढा तेच दुसरं काय आम्ही आमची ताकदपणाला त्यांच्या न्यायासाठी लावली पाहिजे जनतेसाठी त्यात वावगं काय नाही पोट दुखण्याचं कारण नाही आणि का गरीबाच्या एखाद्या लेकरानं या राज्यातल्या करोडो जनतेसाठी काम करू नये का करू नये त्याला हक्क नाही का गरीबाच्या लेकराला अधिकार नाही का मागण्यात गरीबाचे लेकरं मॅनेज होत नाहीत उलट गरिबातील लेकरं कुठंच नाहीत मी स्पर्धा नाही करत मी स्पर्धा नाही करणार मी स्पर्धा करायसाठी जगत नाही त्याला ते मिळालं मग आम्हाला मिळालं पाहिजे तो बसला मग मी बसणार त्यांनी घेतलं आम्ही घेतला या स्पर्धा करणारी आम्ही नाही कधी मोडणार पण नाही फक्त उद्देश होता सगळ्यांचा की राजकीय मेळावे होत आहेत सुस्वार्थासाठी पण होत आहेत पण एक सामाजिक या राज्यात परंपरेचा कुठंही होत नाही तो झाला पाहिजे कारण त्याच्यातून एकोपार राहणारे त्याच्यातून जातीय तेड बंद होणारे दूषित झालेले मनं स्वच्छ होण्याचं काम होणारे म्हणून कुठंतरी पारंपरिक असला पाहिजे म्हणून तो विडा एक गरीबाच्या पोरानं या गडाच्या भक्तानं या गरीब जिल्ह्यातल्या जनतेनं या गरीब राज्यातल्या जनतेनं हा विडा उचलला स्वतःच्या खांद्यावरती आज शेकडो गाव गडाच्या पायथ्याचे रात्रंदिवस दिवस झटत आहे पंच्याऐंशी वर्षांचे बाबा इथं जर गवत कापतायत तर हे महाराष्ट्राला आनंदाची एक बाब गेली की जर पंच्याऐंशी वर्षाचे बाबा, <laughs> बाबा जर झटत असतील तर आपण घरात बसून करायचं काय की राज्य म्हणायला लागले त्या तिच्यापासून एक बाबा देव बाबा मांडी घालून गवत कापितात की त्यांना गुडघ्यावरती त्रास होतो त्यांच्या अंगात शक्ती नाही मग इतके बाबा पंच्याऐंशी वर्षाचे बाबा जर तिथं शेवेत उतरले असतील दसरा मेळाव्यासाठी तर आपण धडधाकट तरुण येत आपण जनता आहेत आपण महिला आहेत आपण का गरीब असायचं आपण का गडावर हो जायचं नाही ही चर्चा त्या दिवसापासून राज्यात सुरू झाली आणि राज्यातल्या काना कोपऱ्यातल्या तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी गडावरती लोक दिसणार आहेत फक्त तुम्ही लवकर या <laughs>